Jaymhatre ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करा. चांगले चांगले व्हिडिओ बनवत होतो आणि त्याला पुन्हा भाऊ आपला, त्याला फुल सपोर्ट करा.
बाई सबस्क्रायबर भेटला आपला छोटूसा एकदम क्यूटसा. कुठे राहतो बाबू? Okay, thank you.
बोल.
मार मार मार.
ए सेजल,
<laughs> परत परत परत.
ए सेजल, चल लवकर. ए सेजल.
<laughs> तू गेल्यावर.
चार्जेस की बात करें तो अल्मोड़ा में बहुत ही सस्ते होटल।
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल Jaymhatre vlogs मध्ये. आज आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, माघी माघी गणेश जयंती ती आहे. तर गणपती बसलेत गावात. तर आपण गाडी घेतली. ब्लॉग मध्ये एवढं काय डिलिव्हरी वगैरे दाखवली नाही. तर जावाची सिंगल सीट वाली घेतले. तर आता पहिला धारावीला जाऊन दर्शन करून घेतो. मी करण आहे,
तो खातोय तिथे.
<laughs> आशिष आहे आणि हे बघा दिसत असेल कृतिक वडापाव खातोय. चला भाई धारावीला भेटूया आपण. बघू शकता कसा लपून वडापाव खातोय. <laughs> चला भाई पोचलोय, पण सगळी दुकानं बंद आहेत, बघू शकता तुम्ही. ते काय आहे की वरती मंदिराचं काम चालू आहे, तर खोदले तर <clears throat> जाऊ नाही शकत, त्यामुळे बंद आहे. बघूया कसं काय ते. हारबीर काहीच भेटलं नाही आपल्याला. बघू शकता तुम्ही काम चालू आहे. तर जो जो म्हणजे धारावीला येणार आहे पाय वगैरे पडायला, तर एखाद हप्ता म्हणजे पॉसिबल असेल तर नका येऊ, कारण इकडूनच दर्शन भेटेल. काम चालू आहे. तर म्हणजे कसं महाशिवरात्री आहे ना, जत्रा आहे, तर फटाफट काम करायला घेतले, तर इकडूनच दर्शन करायला गेलात. धारावी माते की जय. हे बघा भाई सगळं कामच चालू आहे, तर तिकडे जायला भेटणार नाही. तर एकाच दोन हप्त्यानंतरच या, एकाच हप्त्यानंतर या. सगळे इथे कामच काम चालू आहे. आलो धारावीवरून, तर तिकडे हार वगैरे भेटले नाही, तर आता गावातून हार घेतलाय. बघा अशी काही गाडी आहे आपली. पूजा वगैरे करून घेतो. अरे हिनी चावल बघ कसं आणले, माझं फेवरेट शेताचं चावल आणले.
काम सांगितलं ते त्याला मी. काय प्राइस आहे? तुला यायला घेतली पंधराशे पन्नास.
जाऊ दे आई फोटो टावल टाक चार पाच
टाकीले.
तो ते ओरिजिनल
नाही, आमची आईच फोन करते किरण भाऊ.
गेलं.
होणार नाही रे.
कोण ते गोल्डन कितीला होतं ते? हॅलो
वाटी करून साखर आणि
हॅलो
चला बाई, मस्त झाली पूजा घरी. <laughs> दाखव रे टिकला, दाखव.
मानसूर्य बनेला याला.
म्हणणं सुरू आहे. अ, माथा.
अरे बंद होती बाबा, बंद होती.
मेन काय करता आपण
ए चार्जिंग कपेल रे.
काय फुलले?
दाखव दाखव दाखव.
नाही उरली रे.
कावर शिकले
आई उरली. हे आई शपथ आहे बा, उरली.
नाही उरली. फुलली याच चकते करते घरांची.
पैसे काय काढले
त्याची पहिल्याच चकटे आहे मी.
एक
<laughs>
ये मार. माझा ओपन बॉक्स में जो है ले भाई, बॉक्स में जो है.
नाही. हे व्हिडिओ काय करतोय? पैसे कमी दिल तर.
तर आता गोडदेवला आलोय, आपली गाडी घेऊन आलोय. मावशीकडे गणपतीला आलोय मस्त. फायनली मम्मी आले आता. चला, मी कधीपासून थांबलो होतो. बाईकने आलोय, लोक रिक्षाने आलेत. मस्त वाटतं.
काय बोलते भेंड्याची भाजी काय
आई घरात आयुष्य खाली नाही भेंड्याची भाजी.
आणि खावायला लागते बाई, गणपती आहेत काय मम्मी?
हं?
सेजल बोलते भेंड्याची भाजी घरी खात नाही तो, इथे कशी खाता? खायला लागते बाई, जेवण आहे व्हेज. तर इकडे आलेलो मावशीकडे, जेवलो वगैरे, मावशी लोक पण जेवायला बसलेत आणि प्रतीक दादा झोपलाय, साहिलभाई जेवायला बसलाय. साहिलभाई
नौगाची प्रेमा प्रेमाना
मी आता निघेल भाई, थोडं पियुषच्या घरी पण जायचं आहे. त्याच्या माझी पडायला आम्ही आता गोडदेवला माझी पडायला जायचं आहे. निहार कौशिक हे लोक पण येणार आहेत, तर थोड्या वेळात निघेल मी. आताचे वाजलेत एक बावीस, दोन दोन वाजेपर्यंत येतील ते लोक. चल मावशी, लाजते हो गौरी, बाय कर असं. चला काय लाजते, चला आजी, चल रे बाई, चल बाई.
हा चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मावशा, हा चल मावशी. चला बाय, आता निघालो. आणि आता सगळ्याहून हार्ड काम आहे म्हणजे सॉक्स घालून बुट घालायचा. मला खूप वैताग येतो हा का. गुड्डी ताईच्या इकडे आलोय आता. ए बाबू कशा आहे? तर बाई काल गाडी वगैरे घेतली इकडून बाईक फॅक्टरीवरून, तर थोडा पेपर वर्कसाठी आलेलो. तर हे बघा इथे आपले म्युझिकलचे डॉन सोनू मोनू बीट्स आहेत. दादा काय गाडी घ्यायला आलेले?
काय हो, गाडी घेतली नाही, बुलेट घेतली आम्ही आता.
ओके, बाकी कसं वाटलं भेटून मला?
एक नंबर, एक नंबर. जय म्हात्रे ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करा. ते चांगले चांगले व्हिडिओ बनवत होतो आणि त्याला पुन्हा भाऊ आपला, त्याला फुल सपोर्ट करा.
<laughs> चला भाई, मस्त आहे दादा, मस्त थोडे टिप्स वगैरे दिले, चांगलं वाटलं.
नाही, मस्त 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 गाडी इथे या गाडी पण चांगली आहे. आणि भावाचं माझा ब्लॉग एक नंबर आहे. ते देवीची पालखीचे बँजोवर जेवढं कलाकारला ना ते यूट्यूबवर मोठा करतात. Thank you so much.
चला भाई, thank you. चला भाई, पेट्रोल भरून घेतोय आता, पेट्रोल भरतो आणि मालजी पाड्याला निघतो फटाफट. चला भाई, साडेतीन झालेत. तर कौशिक गेला, मम्मी आणि ताई होती तर त्याला पाठवला पुढे. तर आता निहार येतोय, वेट करतोय मी. गरमी खूप आहे भाई, ऊन खूप आहे इकडे. आला निहार. अरे त्याला मीच पाठवला रे, मम्मी आणि ताई होती ना, बरं नाही वाटत, थांबतील. चलो बाय, मालजी पाड्याला पोहोचलो आम्ही.
तू कुठला की निघाला?
काय निघालाय. चला बाय, पियुषच्या इकडे पोहोचलो आता आम्ही.
ते पियुषचा साखरपुडा आहे ना, शेरवानी बिरवानी
चला हीच तर होती माझ्याकडे सेम कलर.
शेरवानीचे खाली व जॉर्डन घातले.
<laughs>
बाई जेवायला बसलो आता.
भाई कोण स्पीकर लावायला बघ ना, बघ नियर एक ग्लास बघ त्याचे खोल बघू.
जेवलेलो मावशीकडे, पण इकडे पण जेवायला लागेल. कुठला? चला बाई मस्त जेवण आहे, बसलोय आम्ही जेवायला.
मला जेवायलाच नाही देत.
निहारला जेवण नाही आज, जेवण आलाय रे तो, जेवण आलाय.
नॉनव्हेज खाऊन आला.
हे नॉनव्हेज खाऊन आलाय बोलतो. दात तोडो चालले का? चल कौशिक बाय.
चल कौशिक नाही, कौशिक वाचतेला आहे.
वस्तीला आहे कौशिक, वस्तीला आहे. मी नी मी आणि निहार निघतोय. पियुष तू पण वस्तीला आहे मामाच्या इथे. <laughs> चल दक्ष ध्रुव, ए दक्ष बाय. चल चल रे. काय बोलतो पियुष? <laughs> इधर आ. चल बाय, निघायला लागेल फटाफट. पोरं बिरं पक्की खुश आहे नाही? हाय हाय बाय. चल बाय, चल. चला बाई, मालजीपाड्यावरून आलो आणि तसा झोपलेलो. तर वंशनी फोन केला, फोन केला, उठलो फटाफट, कपडे वगैरे घातले. तर आता मुर्द्याला आलोय निशानबाईच्या घरी, मी आणि वंश आहे. तर चला पाया वगैरे पडून घेतो बाई. सगळे गावातले गणपती काढायला लागतील आता. चला बाई, आता स्वातीच्या घरी आलोय पाया पडायला.
हो ना.
असं <laughs> चला बाई, आता विपुलदा आणि निलेशदा च्या घरी आलोय पाया पडायला. हळूहळू एक एक करून सगळ्या गा अख्खा गाव काढत आहे. हा <laughs> आई कडक पाणी बिनी वाहते मस्त. जय ब्लॉग्स नाही, जय म्हात्रे ब्लॉग्स. बाई हरेश हरेश पाटील हऱ्यादादाच्या घरी आलोय पाया पडायला. सुंदर असं डेकोरेशन केले भाई. झरणा डोंगर बिंगर मस्त एक नंबर वाटतंय भाई. पोरं बसले आणि पबजी बिबजी खेळतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जविला का तुम्ही? जविला ना, ओके.
चला बाई, आता अनिकेत दादाच्या घरी आलोय. अनिकेत दादा आणि दीपेंद्र दादा. तर पाय वगैरे पडून घेतो बाई. हाय <laughs> शेट, पचास तोला बाई. मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्त डेकोरेशन आहे, किल्ला वगैरे बनवला, एक नंबर वाटते. गणपती बाप्पाला बघा बाई, फेटा बिटा मस्त, एक नंबर, कडक कडक भाई. तर आता सूर्यदा, अं, राजूदा, गणेदाच्या घरी आलोय पाय पडायला भाई. चलो,
आतमध्ये येतील सगळे लोक.
एकच वादा राजू दादा,
जय म्हात्रे ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा. गेल्या वर्षी पण गेल्या वर्षी पण बोलले
स्वागत आहे जय म्हात्रे ब्लॉगचं पाटी परिवारामध्ये.
बाई. सबस्क्रायबर भेटला आपला छोटूसा, एकदम क्यूटसा. कुठे राहतो बाबू? Okay, thank you.
वाढला ना सबस्क्रायबर.
मस्त एकदम फुलांचं डेकोरेशन आहे बघा भाई. काय हिरो, तोंड लापू नको येड्या, तू स्मार्ट आहेस. चला बाई, गणेश दादाच्या घरी आलोय आता. तर पाय वगैरे पडून घेतोय. पडला बाई, मस्त बाई. हे अ, अष्टविनायक मित्र मंडळ मोरवा इकडे आलोय. सार्वजनिक गणपती असतो. मस्त डेकोरेशन फुलांचं आहे. हे जेवण आहे भाईदा, आहे ना? हे जेवण जा सगळी. हा, मी बी अर्फातच नाही रे आज, मला दाल भात खावायला लागेल. इकडे गाभाऱ्यात आपले भाऊ असतात. व्ही I P entry पाहिजे असेल तर भेटेल.
तर मला कॉन्टॅक्ट करा.
प्रथमेश राऊत. आता जेवण आहे मस्त, इथे भंडारा आहे, इकडे आलोय. दाल.
करण आयला पाठी करणला घे.
करण अंबाला पण आहेत.
आयकॉन खेळाडू गोरसे बी संघाचा
झोपला.
पॅरामाऊंट गोरसे बी संघाचा करण अंबाला.
जेवली का? मम्मी आले आले का? चला बाई, आता मनोज मामाच्या इकडे आलोय शिवनेरीत. इथून अभि अभिदादाच्या इकडे पण जायचं आहे. ही बघा कोण भेटले इथे, दिती दिती दिती. मम्मी कुठे आहे? आहे का? जेवली तू?
बाई एक नंबर वाजवतो यो कीबोर्ड.
धन्यवाद.
काय वय आहे तुझं?
माझा पंधरा चालू आहे.
पंधरा चालू आहे आणि बाई एक नंबर वाजवतो, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं असणार. चला बाई, आता किती वाजले? साडेबारा वाजले, साडेबारा झाले बाई. मस्त आमचा बँजो पार्टी मस्त होता एकदम आजचा. <laughs> निघालोय आता मामाकडून, आबीकडे जायला नाही भेटलं, साडेबारा इकडेच झाले. उद्या बघू आबी दादाच्याकडे. चला बाई, चल बाई, एक नंबर पुढे जात राहा हा.
बाय.